नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रवीण राजाराम भुजबळ, राहणार शेळकेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हो.
मला सांगा दादा, ही डाळिंबाची व्हरायटी कोणती आहे?
आरगता आहे, आरगता.
आरक्ता व्हरायटी, बरोबर?
हो हो.
तर डाळिंब या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये पॉवर प्लस झालं, भू पॉवर प्लस झालं, हे म्हणजे ड्रिपनी सोडलेले, बरोबर?
हो.
आणि कृषी पॉवर झालं, PDM potash झालं, ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरलेली, बेसल डोसमध्ये भरलेली.
बेसल डोसात भरली, बरोबर. हो.
तर मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही बेसल डोसमध्ये आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं भरली तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
याचे रिझल्ट असे जाणवले, झाडांचे फळांची संख्या वाढली, क्वालिटी वाढली, झाडाची ग्रोथ वाढली, चमक, कलर बिलर सगळं व्यवस्थित आलेले.
हां, हां, आता जर प्रत्यक्षात पाहिलं, हां, म्हणजे जमिनीत सेंद्रिय कर्ब पण वाढलेला आहे, बरोबर?
सेंद्रिय कर्ब पण वाढलेलं आहे. हो, ऑर्गॅनिक खताने सेंद्रिय कर्ब वाढतोच.
बरोबर. आणि ऑर्गॅनिक खतांनी सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं गांडूळ निर्मिती म्हणा किंवा सूक्ष्मजीवांची निर्मिती म्हणा, ह्या गोष्टी फास्टमध्ये करतात, बरोबर?
हो हो हो. भुसभुशीतपणा राहतो.
बरोबर. तर आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना दादा, झाडाला 100+ फळ आहेत, बरोबर?
हो हो, 100+ फळ.
हां, 100+ फळ आहे. आणि महत्त्वाचं काय आहे तर एकदम फळांचे फुगवण होण्यासाठी आता सुरुवात झालेली, बरोबर?
हो हो
आणि फळाला जर पाहिलं ना तसं चमकदारपणा पण भरपूर आहे, एकदम बेस्ट प्रकारे आहे, म्हणजे चमकदारपणा भरपूर आहे आणि महत्त्वाचं भरपूर फळ आहेत.
हो.
आणि पत्ती जर पाहिली ना एकदम फ्रेश पत्ती झाडाची, बरोबर?
हो, झाडाची ग्रोथ चांगली.
हा, म्हणजे प्रत्यक्ष जर पाहिली ना एकदम चांगली ग्रोथ आहे झाडाची, बरोबर?
हो हो
हे बघा ना, आता प्रत्यक्षात फळं आहे ना जर पाहिली ना तर हे बघा ना, काळोखी जर पाहिली झाडाला, त्याच्यानंतर फळाची चमक, फुगवण फुगवण पण आता व्हायला सुरुवात झालेली, बरोबर?
हो हो हो, फुगवण चालू झालं.
तर साधारणतः ही जी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, तुम्ही याचा वापर किती वर्षापासून करताय आता?
मी 5 ते 6 वर्षापासून वापर करतो. भाजीपाला झालं, फळपिकं झालं, सगळं डाळिंबाला पण वापरतो.
हा, म्हणजे प्रत्येक पिकांसाठी वापरताय.
हो हो, प्रत्येक
म्हणजे डाळिंबाच्या याच्या आधी तुम्ही याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी आपली खतं वापरलेली?
जे झेंडूला, टोमॅटो, फ्लावर, कोबी सगळ्याला वापरतो मी.
बरोबर. म्हणजे याच्या आधी जेवढे तुम्ही पिकं केली ते वर्षभरात जेवढे पिकं करताय ते सगळ्या पिकांना वापरताय, बरोबर?
कांद्याला. हो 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 हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
इतर शेतकऱ्यांना माझा सल्ला असा राहील का तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन ही खतं अवश्य वापरली पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि पुढं भविष्यात आपली जमीन जर टिकवायची असेल तर याची गरज आहे आपल्याला, सेंद्रिय खताची, ऑर्गॅनिक कार्बन खताची गरज आहे आपल्याला.
हां, बरोबर. हां हां, बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ज्या पिरियडला तुम्ही ना जेवढं आहे ना ऑर्गॅनिक खतं जमिनीमध्ये भरशाल तेवढी तुमची माती सुपीक राहते.
हो, बरोबर आहे.
आणि माती सुपीक राहिली म्हणजे पूर्ण माती बेड भुसभुशीत राहतो.
हो,
पांढरी मुळी वाढवणं, परत त्याच्यानंतर खतं अपटेक करणं, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे झाड आहे ना किडीला आणि रोगाला जादा बळी पडत नाही जे जर ऑर्गॅनिक जादा वापरतं, बरोबर?
बळी पडत नाही. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, मी फार मनापासून समाधानी आहे.
हां, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
ओके.